बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग 33वा. एंजेलच्या ग्राहकांसाठी निवेदन. प्रिय ग्राहक हो, भारतीय बालकांच्या आरोग्यविषयक संशोधनातून डॉक्टर भूषण फडणीस यांनी बालकांची प्रतिकारक्षमता वाढवण्यासाठी विकसित केलेले एंजेल बेबी ड्रिंक आमच्या कंपनीतर्फे ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले गेले. एक अभिनव संकल्पना असणाऱ्या या हेल्थ ड्रिंकला ग्राहकांनी अक्षरशः अभूतपूर्व प्रतिसाद दिला. दिवसेंदिवस वाढतच जाणारी एंजेलची मागणी पुरी करण्यासाठी तिन्ही पाळ्यांमध्ये अक्षरशः दिवसरात्र उत्पादन करण्यात आले. मात्र आजही एंजेलची मागणी अशा झपाट्याने वाढते आहे की सध्याच्या उत्पादन क्षमतेच्या बळावर ती पुरी करणे केवळ अशक्य आहे. त्यामुळे एंजेलच्या प्रकल्पाचे विस्तृतीकरण व नूतनीकरण करणे अपरिहार्य झाले आहे. उत्पादन कितीही वाढले तरी एंजेलच्या गुणवत्तेबाबत व सुरक्षिततेबाबत आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही, कारण प्रश्न तुमच्या बाळांचा आहे. तथापि संपूर्ण सुरक्षिततेच्या हमीसह विस्तृतीकरण करण्यासाठी एंजेलच्या आजच्या उत्पादन प्रक्रियेत काही काळ खंड देणे आवश्यक आहे. या काळात प्रचंड मागणी असूनही ग्राहकांना एंजेलचा पुरवठा करणे शक्य होणार नाही, याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. हा खंड कमीत कमी कालावधीकरता राहील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोतच. मात्र या गैरसोयीबद्दल ग्राहकांनी आम्हाला सहकार्य द्यावे व कुठल्याही अपप्रचाराने विचलित होऊ नये अशी नम्र विनंती आहे. आर्थिक नुकसान सोसूनही काही काळ उत्पादन प्रक्रिया स्थगित करण्याचा हा निर्णय आम्ही घेतला आहे, कारण प्रश्न तुमच्या बाळाचा आहे. राजन चौधरी, विपणन अधिकारी. महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख वृत्तपत्रांमधून हे निवेदन झळकलं आणि ग्राहकांनी ते सहजपणे स्वीकारलंही. एंजेलच्या विश्वासार्हतेवरचा त्यांचा विश्वास जराही ढळला नाही. सब डीलर्स, दुकानदार यांच्याकडून ग्राहकांच्या प्रतिक्रिया पूर्णतः अनुकूल असल्याची ग्वाही मिळाली. तसा डॉली व राजननं सुटकेचा निश्वास सोडला. त्याचवेळी गावोगावी पोहोचलेली पार्सल्स कंपनीत परत आणण्याचे व शुद्धता तपासणीचे काम युद्धपातळीवर सुरू झालं. शुद्धतेची खात्री झालेलं हेल्थ ड्रिंक पुनश्च संपूर्ण निर्जंतुकीकरण केलेल्या बाटल्यांमध्ये भरलं जाऊ लागलं. काही दिवसांतच विक्रीसाठीचे पॅक्स पुन्हा एकदा रवाना होऊ लागले. दरम्यानच्या काळात राजन व डॉली सारंगपूरलाही जाऊन थडकले. लुणावतला सोबत घेऊन त्यांनी ती खोडसाळ बातमी छापणाऱ्या वृत्तपत्राच्या संपादकाची भेट घेतली. एंजलच्या शुद्धतेची हमी देणारे डॉक्टर व औषध संचालनालयाचे दोन्ही रिपोर्ट्स त्यांनी संपादकांपुढे ठेवले.
झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करून एंजलच्या शुद्धतेविषयी संशयता निर्माण होईल असे कोणतेही वृत्त दिले जाणार नाही याची त्या संपादकांनीही हमी दिली. उत्पादन विभागाची संपूर्ण पुनर्रचना करून एंजलचं उत्पादन काटेकोर दक्षतेसह पुन्हा सुरू झालं आणि एंजल विक्रीसाठी पुन्हा उपलब्ध झाल्याच्या जाहिराती झळकल्या. यावेळचा ग्राहकांचा प्रतिसाद पूर्वीपेक्षा दुप्पटच काय चौपट होता. पुन्हा एकदा तडाखेबंद विक्री सुरू झाली आणि पुन्हा एकदा एंजल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात पोहोचू लागलं. अकारणच झालेलं छोटंसं मळब सरलं होतं. सारं कसं सुरळीत झालं होतं. राजन, डॉली, विश्वासरावांनी म्हटलं, यावेळी मात्र मी तुमचं काहीही ऐकणार नाही. I am arranging a grand celebration party. Actually sir, this time we are more busy. डॉलीनं तशातही कुरकुर केली. अर्थात तिकडे दुर्लक्ष करून विश्वासरावांनी त्यांच्या खास शैलीत एंजेलची जंगी सेलिब्रेशन पार्टी घडवून आणलीच. मात्र ही पार्टी चालू असतानाच पुण्यातल्या सर्व वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर एक बातमी छापली जात होती, जी दुसऱ्या दिवशी सकाळीच घरोघरी जाऊन थडकलीही. राजन चौधरी यांच्याविरुद्ध जनहितार्थ याचिका दाखल. एंजेलचे विपणन प्रमुख व मनसोक्त मासिकाचे सल्लागार श्री राजन चौधरी यांच्यावर शासनानं नुकत्याच सुरू केलेल्या त्वरित निकाल न्यायालयात जनहितार्थ याचिका दाखल करण्यात आली आहे. वंचित विकास ट्रस्टचे प्रमुख श्री नरेंद्र चित्राव यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील श्री जयंत कुवळेकर यांनी ती दाखल केली आहे. देव, देश, धर्म, संस्कृती, त्याग, सेवा अशा सर्व उदात्त संकल्पनांविषयी समाजाची दिशाभूल करून मनसोक्तच्या माध्यमातून स्वैराचाराचा आदर्श युवकांसमोर ठेवणाऱ्या राजन चौधरी या व्यक्तीविरुद्ध व समाजविघातक अशा प्रवृत्तींविरुद्ध ही याचिका दाखल केली असल्याचे श्री कुवळेकर यांनी स्पष्ट केले. पुण्याचं सांस्कृतिक जीवन दूषित करणारी ही विषवल्ली उखडून टाकण्याचा आमचा निर्धार असून त्वरित निकाल न्यायालयानं आमची याचिका दाखल तर करून घेतलीच आहे, पण विशेष खंडपीठ नेमून त्वरित सुनावणीचीही हमी दिली आहे, असे श्री चित्राव यांनी सांगितले. याचिकेसंदर्भात राजन चौधरी यांच्याशी संपर्क साधला असता श्री चित्राव विरुद्ध मी अशी लढाई नसून समूहवाद विरुद्ध स्व अशी खरी लढाई आहे. व्यक्ती स्वातंत्र्यासाठी प्रत्येक व्यक्तीला अशी लढाई कुणा ना कुणाशी कुठल्या ना कुठल्या पातळीवर लढावी लागतेच. मला थेट कोर्टात खेचलं गेलं आहे एवढंच. अर्थात या निमित्तानं कायदेशीररित्या स्वतःची भूमिका मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी श्री चित्राव यांचे आभारच मानतो, अशी प्रतिक्रिया दिली. राजनच्या फोटोसह पहिल्याच पानावर झळकलेली ती बातमी वाचून अपर्णा बावचळलीच. ताडताड राजनच्या खोलीत जाऊन अजूनही निवांत झोपूनच असल्या राजनला हलवून तिनं जागं केलं आणि वृत्तपत्र त्याच्या तोंडावर फेकत धारदार स्वरात म्हटलं, हा काय प्रकार आहे?
गुड मॉर्निंग, राजन आळसावलेल्या स्वरातच म्हटलं. राजन, मला उत्तर दे, अपर्णानं ठणकावलंच. राजननं वृत्तपत्रातल्या त्या बातमीवरून नजर फिरवली आणि म्हटलं, अरेच्चा, माझा हा फोटो कुठून मिळाला त्यांना? राजन, मला उत्तर दे. कशाचं उत्तर देऊ? ही प्रतिक्रिया कधी दिलीस तू? कालच दुपारी. म्हणजे हे तुला माहिती होतं? अर्थात. मग मला सांगितलं का नाहीस? काल तू किती खुशीत होतीस. तूच काय, डॉली, विश्वासराव सगळेच. मला पार्टीचा मूड घालवायचा नव्हता. पण यात तुझ्या एकट्याचंच नाव कसं? म्हणजे माझं नाव कसं नाही? ते चित्रावांनाच विचारावं लागेल. हाही चावटपणा तूच केलायस का? अगं कसला चावटपणा? अपर्णाचं नाव यात गोवू नका असं तूच सांगितलंस ना त्यांना? राजन खळखळून हसलाच. हसू नकोस राजन, मला उत्तर दे. अगं वेडी आहेस का? मी त्यांना कशाला सांगू? आणि मी सांगून ऐकणार होते का ते? तसं असतं तर माझ्यावर ही केस करू नका असंच सांगितलं नसतं का मी? अरे पण मी संपादक आहे, मालक, मुद्रक, प्रकाशक सगळी मीच आहे. खरंय, त्यांना वाटलं असतं तर ते तुझ्यावरही केस करू शकले असते, पण केलीच पाहिजे अशी सक्ती थोडीच आहे. अरे पण याला काय अर्थ आहे? Relax dear. अगं त्यांचा सगळा राग माझ्यावर आहे. तुला सुद्धा मीच नादाला लावलं नाही का? अरे पण अपर्णा, तुझ्या सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं देईन मी, पण मला एक कप चहा मिळेल का तुझ्या हातचा? तिकडे तुरुंगात गेल्यावर काय प्यावं लागेल कोण जाणे. शटअप म्हणत अपर्णानं स्वतःला राजनच्या अंगावर झुकूनच दिलं. तिच्या डोळ्यांतून अश्रू झरू लागले. It's okay dear, okay, everything will be all right म्हणत राजन तिला थोपटत राहिला. त्या दिवशी संध्याकाळी अजित, डॉली तर होतेच, पण एक एक करीत सारे स्वतःहून अपर्णाच्या घरी दाखल झाले. विश्वासराव, संदीप खेडेकर, प्रल, नानासाहेब, मना देशमुख, उर्मिला रानडे सर्वांना चहा कॉफी देता देता लक्ष्मीबाईंची धांदलच उडाली. इतकी सारी ज्येष्ठ मंडळी प्रथमच आपल्या घरी आलेली पाहून अपर्णा तर हरकूनच गेली.
आम्ही तुझ्या पाठीशी आहोत राजन, असं कुणीही म्हटलं नाही, पण तसं बोलून दाखवण्याची गरजही कुणाला वाटली नाही. मात्र अनेकांच्या मनात राहून राहून येत होता तोच प्रश्न उर्मिलाताईंनी बोलून दाखवला. मला हेच कळत नाही, आत्ताच ही याचिका दाखल होण्याचं कारण काय? हे तसं पूर्वीपासूनच घाटत होतं, संदीपनं म्हटलं. प्रलनची मुलाखत आली त्यानंतर मनसोक्तविषयी संघ परिवारात बराच खल झाला होता. बैठकाही झाल्या होत्या. मनसोक्तला व्यसन कशी घालता येईल याचाही विचार झाला होता. अरे वा, प्रलननी म्हटलं, हे मला माहितीच नव्हतं. पण मग इतके दिवस थांबले कसे ते? तीही गंमतच आहे, संदीपनं म्हटलं. म्हणजे? अपर्णानं प्रश्न केला. तुम्ही त्यानंतर समाजवाद, गांधीवाद इकडे वळलात ना, त्यामुळे थांबले ते. मग आत्ताच काय झालं? हा प्रश्न अजितनं विचारला. याचं उत्तर मी देऊ शकतो, विश्वासरावांनी म्हटलं. एंजल संदर्भात झाल्या घडामोडी आणि त्या संदर्भात चित्राव यांच्याशी झालेल्या मतभेदाची कल्पना साऱ्यांना देऊन विश्वासरावांनी म्हटलं, खरं सांगायचं तर एंजलमध्ये मी राजनला जे अधिकार दिलेत ते त्यांना अजिबात पटलेलं नाही. राजन त्यासाठी योग्य नाही असं त्यांना वाटतंय. हे मात्र खरं आहे, राजननं म्हटलं. एंजलच्या नफ्यातून वंचित विकासाचा काही फायदा होऊ नये अशा कुटील हेतूने मी हा सगळा कांगावा करतोय असा थेट आरोपही केलाय त्यांनी. नुसता आरोपच नाही, जाताना धमकीही देऊन गेले ते, अपर्णानं म्हटलं. बाप रे, काय धमकी दिली? नानासाहेबांनी प्रश्न केला. तुम्ही मला माझी जागा दाखवलीत, आता मी तुम्हाला तुमची जागा दाखवतो. मग? संदीपनं म्हटलं, काही झालं तरी संघाचं पाणी आहे ते. खरं म्हणजे राजन यात अकारणच अडकलाय, विश्वासरावांनी म्हटलं. एंजलमध्ये जे झालं त्यात त्याचा काहीही दोष नाही. उलट आज जे काही एंजल आहे ते त्याच्यामुळेच आहे. पण सर, एंजल हे फक्त निमित्त आहे. मला वाटतं त्यांचा खरा राग मनसोक्तवर आहे, राजननं म्हटलं. पण मनसोक्तमध्ये तू अकारणच ओढला गेलायस माझ्यामुळे, अपर्णानं न राहून म्हटलं. तरीही मला अजून कळत नाहीये, राजननं म्हटलं. अगदी थेट खटला दाखल करण्या इतकं काय घडलंय माझ्याकडून? तेच ना, अजितनं म्हटलं. यातून साधणार काय ते? मनसोक्तवर बंदी येऊ शकते का? उर्मिलाताईंनी प्रश्न केला. तशी शक्यता नाही, देशमुखांनी म्हटलं. कदाचित राजन पूर्ण निर्दोषी सुटू शकतो.
मग हा खटला कशासाठी? अपर्णानं विचारलं. तीच तर गंमत आहे, देशमुख उत्तरले. निकाल काही लागला तरी नंतर लोक फक्त खटला भरला होता एवढंच लक्षात ठेवतील. राजन चौधरी? हा हा, त्याच्यावर केस झाली होती तोच ना? असाच राजनचा उल्लेख होत राहील. हरकत नाही, राजननं म्हटलं. कुप्रसिद्ध का होईना पण प्रसिद्ध तर होईन. अशा कुप्रसिद्धीमुळे मग विश्वासरावही तुला एंजलमधून बाजूला काढतील अशीही त्यांची अटकळ असू शकते, संदीपनं म्हटलं. मी तर म्हणतो राजन, प्रलननी म्हटलं, अहो तुम्हाला चक्क हुतात्मा स्टेटस मिळू शकतं या छोट्याशा खटल्यातून. आहात कुठं? व्यक्ती स्वातंत्र्यासाठी लढा देऊन तुरुंगवास पत्करणारा म्हणून इतिहासात नोंद होऊ शकते तुमची. खरं सांगू प्रल, राजननं म्हटलं, मी पुण्यात आलो होतो तो फक्त एका जॉबसाठी. आजही माझी तेवढीच इच्छा आहे. माझ्या आवडत्या क्षेत्रात मला काम करता यावं, मनसोक्त भरभरून जगता यावं. हुतात्मा होण्याची अजिबात उर्मी नाही. राजन, देशमुखांनी म्हटलं, एक लक्षात घे, त्यांचा राग फक्त एका व्यक्तीवरचा नाही, स्वार्थाच्या वृत्तीवरचा आहे. भले तिला आपण सुजान म्हणत असू. हे मात्र खरं आहे, अजितनं म्हटलं. आता फक्त नेमके आरोप काय लावले जाणार आहेत ते पाहावं लागेल, प्रळननी म्हटलं. हो, शिवाय एखादा चांगला वकील द्यावा लागेल, विश्वासरावांनी म्हटलं. मग वकीलपत्र कुणाला द्यावं याची चर्चा सुरू झाली. पण काही वेळानं अचानक राजननं म्हटलं, सर, मी वकील देणार नाही. साऱ्याने चमकून त्याच्याकडे पाहिलं. असं का? उर्मिलाताईंनी प्रश्न केला. इथे काही वकिली युक्तिवाद किंवा डावपेच करायचे नाही आहेत. जी काही माझी भूमिका आहे ती तेवढी मांडायची आहे. माझी भूमिका मीच चांगली मांडू शकेन असं मला वाटतं. अर्थात त्यासाठी मला तुम्हा साऱ्यांची मदत मात्र हवी. We are at your service boss, संदीपनं चटकन म्हटलं. हे बघ राजन, नानासाहेबांनी म्हटलं, ही तुझी एकट्याची लढाई नाहीच आहे. स्वातंत्र्य या सर्वश्रेष्ठ मूल्यासाठी तू लढतो आहेस. त्यामुळे आमचा सर्व अनुभव, सर्व व्यासंग तुझ्या दिमतीला हजर आहे. प्रश्नच नाही, देशमुखांनी म्हटलं. तुमचं बचावाचं भाषण असं मुद्देसूद आणि गोटीबंद तयार करू की याच काय पुढच्या पिढीलाही ते प्रेरक ठरलं पाहिजे.
उत्तम कल्पना आहे. त्यानिमित्तानं व्यक्तिस्वातंत्र्याचा जाहीरनामाच तयार करू आपण, प्रलननीही उत्साहानं म्हटलं. इतकी सारी ज्येष्ठ मंडळी आपल्या पाठीशी आहेत या विचारानं राजन सुखावला. कसलं दडपणच उरलं नाही. ग्रेट, त्यानं उत्साहानं म्हटलं. तुम्ही सारे आहात म्हटल्यावर मला कसलीही चिंता नाही आहे. अर्थात जोपर्यंत आरोपपत्र दाखल होत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे सध्या तरी या विषयावर आणखी चर्चा करण्यात मतलब नाही. पण एक आहे, आज आपण एवढे सारे जमलोच आहोत तर दुसऱ्या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळावं असं मला वाटतं. राजन किंचित थांबला. सारे त्याच्याकडे बघतच राहिले. विश्वासराव, अपर्णा, डॉली तिघांचेही श्वास क्षणभर थांबल्यासारखे झाले. राजन नेमकं कशाविषयी बोलतोय त्यांना उमगेना. आता आणखी कसला धक्का त्यांना सोसणारा नव्हता. प्रश्न तसा अत्यंत तातडीचा आहे, राजननं म्हटलं, आणि तितकाच गुंतागुंतीचा आहे. अर्थात हा प्रश्न मला पडलेला नसून आमच्या लक्ष्मीबाईंना पडलेला आहे. साऱ्यांच्या नजरा लक्ष्मीबाईंकडे वळल्या. तशा त्या बावचळल्याच. त्याचं काय आहे, राजननं म्हटलं. आपण बहुतेक जण प्रथमच येत असल्यामुळे आपल्याला रात्रीचं भोजन केल्याशिवाय इथून जाता येणार नाही हे तर स्पष्टच आहे. पण आपल्यापैकी बहुतेकांच्या आवडीनिवडींची काहीच कल्पना नसल्यानं स्वयंपाक काय करावा हे लक्ष्मीबाईंना अजिबात सुधरत नाही. तरी आपण सर्वांनी चर्चा करून तातडीनं आजचा मेनू ठरवावा ही विनंती. स्वयंपाकासाठी लक्ष्मीबाईंना पुरेसा अवधी द्यायला हवा, याविषयी कुणाचे दुमत नसावे अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. राजन बोलायचं थांबला. तसा एकच हशा झाला. इतका वेळ गंभीर असलं वातावरण क्षणार्धात निवळून गेलं. भया, काय माणूस आहे यो! सर्वांच्याच मनात असलं राजनविषयीचं कौतुक लक्ष्मीबाईंनी त्यांच्या खास शैलीत जाहीरच करून टाकलं. एंजलच्या अभूतपूर्व यशामुळे राजन चौधरी हे नाव कॉर्पोरेट विश्वात तर चर्चिलं जात होतंच, पण थेट संवाद साधणाऱ्या जाहिरातींमधून ते सामान्य ग्राहकांपर्यंतही पोहोचलं होतं. शिवाय मनसोक्तच्या अंकामागची प्रेरणा त्याचीच आहे हे बहुसंख्य वाचकांना माहीत होतं. मनसोक्तच्या व्यासपीठावर त्यांनी राजनला पाहिलेलंही होतं. राजन आणि अपर्णा यांच्या नात्याविषयीही लोकांना कल्पना होतीच. काहींना त्याविषयी कुतूहल असायचं, नवल वाटायचं. पण ज्यांनी त्यांना पाहिलं होतं त्यांना त्याविषयी काही कुजबुजावं, वेडं वाकडं बोलावं असं मात्र वाटत नसे. दोघांच्याही व्यक्तिमत्वात जो एक सहज दिमाग लोकांना जाणवायचा, त्यामुळे लोक बोलले तर आदरानंच बोलायचे. अर्थात एकाएकी त्याच्याविरुद्ध जनहितार्थ याचिका दाखल झाली तेव्हा मात्र लोक बुचकळ्यात पडले, उलटसुलट बोलू लागले.
ज्या अर्थी राजन चौधरीवर खटला दाखल केला गेला आहे त्या अर्थी त्याच्या हातून काही चुकीचं घडलं असणारच असं मानणारेही लोक होते. काहीतरी तथ्य असल्याशिवाय का कोणी आरोप करेल असा त्यांचा युक्तिवाद होता. अशीच बहुसंख्य मंडळी होती आणि कदाचित अशा मंडळीवरच नरेंद्र चित्रावांची मदार होती. एक मात्र झालं, राजन चौधरी रातोरात प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला. त्यातही विशेष म्हणजे अनेकांना राजन चौधरी हा जेमतेम 27-28चा तरुण आहे हे माहीत नव्हतं. पण फोटोवरून ते स्पष्ट झालं तसं पुण्याच्या तरुण वर्गात त्याच्याविषयी प्रचंड कुतूहल निर्माण झालं. मुलं मुली गटागटानं त्याच्याबद्दल जोरजोरात चर्चा करू लागले. आपल्या कानावर आलेली खरी खोटी इन्फॉर्मेशन एक्सचेंज करू लागले. राजननं ती ऐकली असती तर तो वेडाच झाला असता. दोनदा जेलमध्ये जाऊन आलाय म्हणतात. अबे एकदा सरळ बॉसच्या कानफडात लगावली म्हणे त्याने. असले अगाध शोध लावले जात होते. मजे मजेचे SMS सुटत होते. तुमच्या मुलांना कोण व्हावंसं वाटतं? रिपोर्टर पालकांना विचारतो. पालक उत्तरतात, त्यांना काहीही व्हावं, राजन चौधरी होऊ नये म्हणजे झालं. सुजान स्वार्थाचा महामेरू, संधी साधूंशी आधारू, असल्या काही चारोळ्याही प्रसृत होत होत्या. त्याचवेळी मनसोखच्या व्यक्तिवादी भूमिकेवर नाराज असल्या विचारवंत प्राध्यापक साहित्यिकांचा एक वर्ग होता. त्यालाही अचानक कंठ फुटला. सुजान स्वार्थाचे वारू शेवटी कुठल्या तरी खडकाशी जाऊन आपटणार होतेच, याविषयी हे तमाम बुद्धिवादी ग्वाही देऊ लागले. हिंदुत्ववादी, समाजवादी, गांधीवादी, निवृत्तीवादी अशी सर्व वादी मंडळी तर अशा एखाद्या संधीची वाटच पाहत होते. त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रभावाखालील माध्यमातून राजनवर थेट हल्लाबोल सुरू केला. चंगळवाद की मंगलवाद अशा शीर्षकांच्या लेखांतून मनसोखच्या सुजान स्वार्थाचा चांगला समाचार घेतला जाऊ लागला. अर्थात साऱ्याच वाचकांना काही वैचारिक काथ्याकुट्ट नको होता. अशांची सोय म्हणून राजनवरचे काही उपरोधिक लेखही प्रसिद्ध होऊ लागले. कोण हा राजन चौधरी? सामना चित्रपटातला मारुती कांबळेचं काय झालं हा प्रश्न कमालीचा प्रसिद्ध झाला होता. सध्या ज्याच्या त्याच्या तोंडी त्याच धर्तीचा एकच प्रश्न आहे, राजन चौधरीचं काय होणार? पण हा राजन चौधरी आहे तरी कोण, कुठला? याची आम्ही चौकशी केली तेव्हा तो मूळ पुण्याचा नव्हे ही दिलासादायी माहिती आम्हाला मिळाली. पुण्यासारख्या सुसंस्कृत विद्येच्या माहेरघरातील ही उपज नक्कीच नव्हे. चौधरी यांचा पूर्व इतिहासही त्यांच्या वृत्तीवर पुरेसा प्रकाश टाकणार आहे. मूळ साताऱ्याच्या असलेल्या राजन चौधरी यांनी स्वतः घर सोडले की त्यांना घर सोडण्यास सांगण्यात आले याविषयी नक्की समजलं नाही. तथापि त्यांचा गेल्या 6 वर्षात घराशी काहीही संबंध नसल्याचे खात्रीलायकरित्या समजते.
चौधरी यांचे सर्व्हिस रेकॉर्ड ही फारसे वेगळे नाही. एका वर्षापेक्षा अधिक काळ ते कुठल्याही कंपनीत टिकत नाहीत. मुंबईतील एका कंपनीतून त्यांना इनसबॉर्डिनेशन या आरोपावरून काढण्यात आल्याचे कळते. त्यानंतर ते पुण्यात आले. पुण्यातली ही त्यांची दुसरी नोकरी. तिथे ते किती काळ टिकतील त्यांचे तेच जाणोत. राजन चौधरी विशेष चर्चेत आले ते आदर्श भारतीच्या आदर्श शिक्षिका अपर्णा यांच्याशी असलेल्या संबंधामुळे. अपर्णाताई या राजन चौधरींपेक्षा 11 वर्षांनी मोठे आहेत, हे विशेष. पुण्यात आल्यापासून पेईंग गेस्ट म्हणून अपर्णाताईंकडेच त्यांचा मुक्काम आहे. अर्थात सध्या ते ना पेईंग आहेत ना गेस्ट आहेत असे म्हटले जाते. त्यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या जनहितार्थ याचिकेसंदर्भात त्यांच्या मुलाखतीसाठी गेलेल्या आमच्या वार्ताहरास त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. मला जे बोलायचं आहे ते मी कोर्टातच बोलेन असे सांगून वाटेस लावले. राजन चौधरी यांच्या संदर्भात बाकी जे जे बोलले जाते त्यातील खरे खोटे आम्ही सांगू शकत नाही, मात्र ते अत्यंत अहंमन्य आहेत हे आम्ही सांगू शकतो. ते स्वतःला 21व्या शतकातले समाजसुधारक समजतात की काय अशी आम्हाला शंका वाटते. फरक एवढाच की या देशातील आजवरचे समाजसुधारक हे समाजाविषयी मनपूर्वक आस्था व कळकळ असणारे होते. राजन चौधरी मात्र उघड उघड समाजद्वेष्टे आहेत. अशा तरुणांपासून देव या समाजाचं रक्षण करो एवढीच प्रार्थना. अर्थात राजन व अपर्णाविषयी आदर आस्था असणारेही लोक होतेच. मनसोकचा बहुसंख्य वाचकवर्ग त्यांच्याच बाजूने होता, पण त्यांच्यातील कुणालाही राजनच्या समर्थनासाठी हिरिरीनं लिहावं बोलावं असं वाटत नव्हतं. जे काही त्यांनी राजनविषयी वाचलं ऐकलं होतं, ज्यांनी राजनला मनसोखच्या व्यासपीठावर प्रत्यक्ष पाहिलं होतं त्यांना राजन हा स्वतःचं समर्थन करण्यासाठी पूर्ण समर्थ आहे याची खात्रीच होती. गरज नसताना राजनला सहानुभूती दाखवणं हा त्याला अपमानच वाटू शकतो या जाणीवेनं हे मंडळी राजनवरच विश्वास टाकून पूर्ण निश्चिंत निर्धास्त होती. राजन चौधरी मोडला तरी त्यांना दुःख होणार नव्हतं, तो वाकला तर मात्र ते खंतावणार होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.